श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे हरतालिका व्रत. तर हे हरतालिका व्रत प्रत्येक महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करायचे असते. त्याचबरोबर बघा, हरतालिका व्रत करताना हरतालिकेची कहाणी ऐकल्याशिवाय त्या व्रताचे फळ मिळत नाही, म्हणून प्रत्येक महिलांनी ही हरतालिकेची कहाणी ऐकावी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असाल तर ते मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडली हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण सर्वश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नागात गंगाश्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाशी पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवलं आहे असं म्हणून मी तिथून आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूंकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं म्हणून तुझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला आता काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्याच पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्याचं सांगितलंस. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आलं. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी कसा आहे तर बघा, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं.
पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्यांची पूजा करावी. मनोभावी त्यांची प्रार्थना करावी. नंतर कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं आणि या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वंध्या होतात, दलिंद्री येते, पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची पाचा उत्तरी ब्रह्मदेवांचे द्वारी गाईचे साठी पिंपळाची पारी संपूर्ण कहाणी सफळ. तर बघा, उद्या अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेची ही कहाणी ऐकायची आहे आणि हरतालिकेचे व्रत करायचे आहे. तर बघा, कहाणी ऐकल्याशिवाय आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, म्हणूनच प्रत्येक स्त्रियांनी ही कहाणी अवश्य ऐकावी. श्री स्वामी समर्थ.